गायरान आहे. सरकारी जमिनी फार कमी आहेत. सरकारी जमिनी असतील तरी त्या सगळ्या संपल्यात वाटून, त्यामुळं आपल्याकडे ती सगळी गायरान आहे. मग आता गायरानमधलाच आपण प्रस्ताव काय करतोय, PMAY खाली याच्या खाली कोण बसतायत का, ती त्यातली ती लोक जनरली बसवायचं असं चाललंय.
एक पंचायत राजच्या मुख्य सचिवांचं पत्र आहे, त्याच्यामध्ये लेटेस्ट आहे, म्हणजे गेल्या वर्षीच आहे. त्याच्यात त्यांनी गायरान, तुम्ही म्हणला वन विभाग, ह्याच्यावरती शेती महामंडळ पण पहिल्यांदा म्हणत होते की आमचं त्याच्यात उल्लेख नाही. त्याच्यासाठी आम्ही परत गेलो त्यांच्याकडे की तुम्ही हे नुसतं शासकीय जमीन म्हणू नका, तर हे टाकाच. मग त्यांनी ते टाकलं. मग आपल्या तिकडून सोलापूर सीओंनी सगळ्यांना पत्र काढलं की वन विभाग, गायरान, शेती महामंडळ सगळंच. मग त्याच्यात 2011 पूर्वीचे नमुना नंबर 8 तुम्ही स्कॅन केलेले आहेत यापूर्वीचे, आणि बऱ्याच लोकांचं 11 पूर्वीचं आहे पण त्याच्याकडे काही नमुना नंबर 8 नाही. अशांचे सुद्धा प्रस्ताव परत द्या, कागदपत्र घ्या, त्याच्याकडे नमुना नंबर 8 नसेल, जुनं रेशन कार्ड आहे का, लाईट बिल आहे का, हे पुरावे, असं एक पत्र आहे. तर माझी विनंती राहील की हा.
नाही, ते करूया ना. बेसिकली काय?